नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale. आज आहे 11 डिसेंबर 2024. आज आपण स्टॉक निवडले ते उद्याच्या तारखेसाठी असतील, म्हणजे 12 डिसेंबर 2024साठी ही वॉचलिस्ट असणार आहे. आता यापूर्वी आपल्या लिस्टमध्ये जिओ फायनान्शियल सर्व्हिस बरेच वेळा आला होता. त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आता रेजिस्टंट पॉईंटवरती आहे आणि तिथून तो खाली पडेल. म्हणजे साधारण 1, 2, 3, 4, 5 दिवसापूर्वी मी सांगितलं होतं तुम्हाला की हा स्टॉक खाली पडल्यानंतर मग परत अपट्रेंडला जाईल. आता याच्यामध्ये व्हॉल्यूम अनालिसिस कसं करायचं ते पण तुम्हाला थोडं मी शिकवतो. मी यापूर्वी पण ही गोष्ट सांगितली आहे, तरी पण मी रिपीट करतो. आता तुम्ही बघाल की हा स्टॉक आहे तो इथून एवढ्या वरती गेला, तर याच्या खाली जो व्हॉल्यूम होता त्या व्हॉल्यूमच्या ज्या बार आहेत त्या उंच उंच तुम्हाला दिसत आहेत. जेव्हा हा स्टॉक परत खाली पडायला लागला तर तुम्ही जर व्हॉल्यूम बघितले तर व्हॉल्यूमच्या ज्या बार आहेत ह्या फार आकाराने छोट्या आहेत. मी परत कट करतो, तुम्हाला कळेल की ह्या बार व्हॉल्यूम किती आहेत आणि ह्या बार व्हॉल्यूमचा हाईट किती आहे. आणि जसं या स्टॉकमध्ये परत बायचा चान्स आला, म्हणजे इथे परत बाईंग वाढलं, तेव्हा त्याचा बारचा साईज बघा किती वाढला आहे. म्हणजे तुम्हाला या गोष्टीतून लक्षात आलं असेल की स्टॉकमध्ये किंमत वाढताना लोकांची संख्या किती वाढते ते. आता परत तो आता एक आणखीन रेजिस्टंट पॉईंटवरती तो स्टॉक आहे, म्हणजे जो शेवटचा रेजिस्टंट आपण इथे ड्रॉ केला होता तोच पुढे कॅरी फॉरवर्ड केल्यानंतर तो इथे रेजिस्टंट लेवलला आहे. म्हणजे इथे तो स्टॉक परत थांबू शकतो किंवा परत तो असा खाली येऊ शकतो आणि परत असा असा करून वरती जाऊ शकतो. किंवा आणि उद्याच जर ही तोडली लाईन, ती जी लेवल आहे ती तोडली तर त्या स्टॉकमध्ये उद्याच बाय ऑप्शन किंवा बायचा सिग्नल मिळू शकतो. हे आता तुम्हाला कळालं की कसं ट्रेडिंगमध्ये रूल आपण फॉलो करायचे असतात ते. आता पुढचा स्टॉक आहे तो आहे ट्रेंड. ट्रेंडमध्ये जर तुम्ही बघाल की शेवटचा जो हाय आहे हा तो हाय हा स्टॉक हायच्या एक्झॅक्टली जवळ आहे. मी परत थोडं एक लाईन काढतो इथे, हे तुम्हाला कळेल ही जी हायची लाईन आहे ते एक्झॅक्ट त्या लाईनला आहे. त्यामुळे तो स्टॉक परत उद्या आपल्याला वॉच करायचा आहे, कारण इकडे तुम्ही बघाल तर एकदम कमी व्हॉल्यूम आहे आणि इथे थोडा व्हॉल्यूम वाढलेला आहे. तर ट्रेंडसुद्धा हा स्टॉक उद्याच्या आपल्या वॉचलिस्टमध्ये असणार आहे. याच्यामध्ये सुद्धा बाईंगची किंवा त्याप्रमाणे अपॉर्च्युनिटी येऊ शकते. पुढचा स्टॉक आहे HDFC AMC. या स्टॉकनी शेवटचे जे हाय आहे सगळे तोडलेले आहेत आणि इथे मस्त मारुबोजू कॅन्डल तयार झालेली आहे. आणि परत हा स्टॉक जो आहे ना तो शेवटच्या रेजिस्टंट लेवलला, म्हणजे हा जो शेवटचा हाय आहे तिथे आहे. तर आपल्या ह्या तिन्ही स्टॉकमध्ये रेजिस्टंट दिसत आहेत. आता उद्या आपल्याला बघायचं आहे की तो रेजिस्टंट उद्या तुटतोय का. उद्या जर तुटला तर तो आपण स्टॉक लॉंग टर्मसाठी ठेवू शकतो, म्हणजे त्याचा हा या स्टॉकचा वरचा जो शेवटचा हाय आहे तो त्याचा टार्गेट असेल. या स्टॉकमध्ये सुद्धा याचा जे शेवटचा हाय आहे ते त्याचं टार्गेट असेल आणि हा स्टॉकसुद्धा याचं जे शेवटचा हाय आहे ते ते त्याचं टार्गेट असेल. हा रिसेंट हाय आणि त्याला आपण थोडं रेड बनवूया आणि थोडं जाड बनवूया लाईनला. हा आणि हा त्याच्या पुढचा हाय, म्हणजे हे जे हाय आहेत ते त्याचे पुढचे रेजिस्टन्स असतील किंवा एक टार्गेट असेल असं म्हणू शकतो. हे तुम्हाला कळालं की उद्या तीन कुठले स्टॉक असणार आहेत ते. असेच प्रत्येक वेळेस ॲनालिसिस बघत जा. आता इथून पुढे जी सिरीज येते, मी आज एक व्हिडिओ अपलोड केला यूट्यूबवरती, तो नक्की पहा. तो RSI इंडिकेटरबद्दल आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्विंग ट्रेडिंग करता किंवा लाँग टर्मसाठी जेव्हा एखादा स्टॉक घेणार आहोत तर त्यावेळेस त्याची खूप मदत होते. तर आत्ता जो अपलोड केलेला व्हिडिओ आहे RSIचा, तो नक्की तुम्ही जरूर पाहावा. धन्यवाद. Thank you very.